भूमीचा आवाज जाईल त्याच्यात ना माईकमध्ये,
हाय, ही आहे भूमिका चव्हाण, माझी भाची.
नाही
हिचा फेस आम्ही आज रिव्हील केलेला आहे. त्या दिवशी थोडासा दिसला, आज तुम्हाला पूर्णपणे दिसतो हिचा फेस. तर ही आली आहे आमच्या हेल्पसाठी. बघू किती हेल्प करते की फक्त बकबक करते ते आता समजेल आपल्याला.
नाही, मी करते.
तर चला तर मग आपण करूया डेकोरेशनला सुरुवात.
आणि ही आहे आजी.
ही आहे माझी मम्मा. ठीक आहे, करू का?
ते कट होतं.
इथे करू ना, इथे ठेवायचं ना.
हां, इथे जाऊ आणि इथे पण
आम्ही पूजेला सॉरी डेकोरेशनसाठी आम्ही सुरुवात करतो डेकोरेशनला. तर आम्ही पूजा करतोय, बाप्पाचा आशीर्वाद घेतोय आणि आम्ही
करताना नाही बोलायचं, करताना नॉर्मल करायचं मग बोलायचं.
सांगायचं ठीक आहे पहिल्यांदा. हां, मग ते परत करते.
चला आता आम्ही गणपतीची डेकोरेशनची तयारी करत आहोत.
आम्ही डेकोरेशनला तयारी करतोय. डेकोरेशन स्टार्ट करण्याआधी आम्ही पूजा केली आहे.
तर ते सगळं एकदम चांगल्या
सगळं नीट होऊन दे बाप्पाच्या आशीर्वादाने.
नीट होऊन दे हेच बाप्पाचे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया. आम्ही स्टार्ट केलं.
करूया.
तुम्ही काय करणार आहेस तू याच्यामध्ये?
कसं
चल मला सांग,
मला काही माहित नाही आणि काय करायचंय. जसं काका सजेस्ट करेल असं कर, तसं करेल.
काय करायचं? तसंच करणार आहे का तू? Okay okay.
पहिलं आपण हे स्टँड करूया. स्टँड हे खाली ठेवायचं आहे.
मी फक्त बघणार आहे इकडे.
खाली ठेवायचं.
पाहिजे तर तुमचा मी व्हिडिओ रेकॉर्ड करेन इकडे बसून.
हां,
मी फक्त आणि फक्त आराम करणार आहे. बाकी सगळे काम तुम्ही दोघं करायचे आहात. तुम्हाला काय पाणी पाहिजे, नाश्ता पाहिजे ते सांगा मला. मी तुम्हा मी तुम्हाला आणून देईन नाश्ता, पाणी.
आता बारा वाजता बाहेरून समोसे घेऊन ये.
हां, आणि मी इथे बसून तुमची तुम्ही कशी डेकोरेशन कसं करताय ते मी फक्त बघते आणि तुम्हाला इकडून मी गाईड करेन, काय कसं आहे, बरोबर आहे, काय चुकलंय, हे सगळं मी गाईड करेन तुम्हाला इकडे बसून. ठीक आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, Ganpati Bappa. What is this Parab?
अरे हे इथे तिथे हे करते, असंच ठेवलं आहे.
आपण सॉन्ग नाही लावू शकत ना, आपल्याला मग कॉपीराईट येईल ना.
कशात? हम्म.
हो, बाप्पाचे सॉन्ग असेल तर खूप मजा आली असते ना.
मध्ये मध्ये लाव, मध्ये मध्ये व्हिडिओ काढ.
ते हलतंय
एकदम टाईट कर मम्मा. काय फॅन बंद कर.
हलतंय.
आहे का?
हां हां
हा
हलतंय.
हलतंय म्हणजे थोडस मागे ठेवा,
ते आता हे लावल्यावर होईल. थांब, पहिले हे लावू दे.
हलणारच ते.
हे लावायला खुर्ची लागेल मला. चालू आहे.
एवढंसं काय एवढंसं केलं तर लगेच दमला तू.
ते मला घाम येतोय ना.
या साईडला घ्यायचं, लावायचं, नंतर तिकडे आतमध्ये टाकायचं. हे सगळे इन्स्टावरती बघून आम्ही आयडियाज कॉपी केलेले आहे. बघू आता ते किती वर्क होत आहे, किती वर्क होत आहे हे आता आपण पाहणार आहोत
तर पाठी ढकल.
नीट प्रेस केलं ना?
थोड्याच वेळात.
हां, तेच तर केलंय.
तुम्ही लाईट लावा मागची.
लाईट लावणार.
होऊ शकतं
गरम होईल लाईट लावली.
ते लाईट लावायचं काम फक्त तूच करायचंय स्वप्नील, अजून कुठल्या माणसाला सांगायचं नाही.
हे काय इथून हात जातो एवढा.
हा तरी सुद्धा don't take any risk, है ना.
हे थोडं क्रॉस आहे, तिकडे गेलंय.
क्रॉस आहे ना.
मेजरमेंट परबने करेक्ट नाही घेतलं असं मला वाटत आहे.
नाही, तिथे दुकानवाले नाही.
नाही पण एवढं काय वाटणार नाही, पडदा येणार आहे ना मम्मा. पडदा केल्यावरती नाही कळणार ना कोणत्या साईडला हे आहे ते. करेक्ट
असं कसं झालं पण? सेम कापलं होतं त्यांनी साईज.
काय
मागे इथून मागे
इथून मागे ढकललेलं मी.
बघ झालं.
वाकडा आहे.
तू तिथे उभा राहा, मी इथे उभा राहते, उभी राहते. तेवढं क्रॉस लागलाय.
हे क्रॉस लागलंय.
हा, असं असं फिरवायचं.
नाही फिरायचं.
उद्या नाहीतर आपल्याला बोलवावं लागेल प्लंबरला.
झालं वाटतं आता थोडंसं तरी.
अजून फिरव. बस. हात जाईल ना तुझं? क्रॉस आहे.
घालत राहणार आहे. हे बघ, हलतंय ना,
मला टेन्शन आहे पा हवा चालू असताना काय होईल. काय ठेवू शकतो का?
म्हणूनच बोलवतो ह्याच्या वरचा करू.
कमी
तुला पण पुढे यावं लागेल दोन्ही.
कमी का वाटतंय छोट?
बरोबर आहे, कमी कुठे आहे?
इकडे पाणी काय एवढं आहे?
ते झाडाचं आहे, बरोबर आहे.
पक्का
हम्म. ठीक आहे, एवढा तर टेबल आहे ना आपला.
बरोबर आहे.
मला तर बरोबर वाटतंय.
असं टाकून बघ. बाईने कापलंय पण एवढं डेंजर मध्ये कापलंय.
असा बरोबर आहे.
असा ना
असा हा.
मध्येच फक्त ठेवायचं. या साईडला तर हे आहे ना स्वप्न,
काय?
दुसरा आहे ना पडदा. तीन पडदे आहेत ना आपल्याकडे.
हम्म.
बघू.
तीन आहे.
हा, एक इथे पिन लाव फक्त थोडा वेळ, जस्ट आपल्या याच्यासाठी, म्हणजे कसं वाटतं ते ना मम्मी. अं, टाचणी देशील त्याच्या? याच्यात पहिल्यांदा करते मी, फर्स्ट टाइम कर रही हूँ मैं ये.
जल्दी करो जल्दी करो, टाइम बहुत कम है, बारह बजे पॅकअप करना है.
अभी अर्ध्याला आपण
रात्री बोललेलं बारा वाजता होईल, अकरा वाजले.
अकरा तर वाजले, बारा वाजेपर्यंत आपल्याला टाइम दिलेला आहे. त्याच्यानंतर सगळ्यांनी झोपायचं आहे.
<laughs> तेरे को क्या ऐसे सुबह उठना है और जाना है, खाना बनाना है, ये करना. आजीला आजी जात नाही ना जेवणाकडे, म्हणून प्रॉब्लेम आहे.
हम्म.
भूमी, तोपर्यंत तू या फुलांमध्ये टूथपिक घालून रेडी कर सगळे फुलं.
एकत्र टाकते.
मग आपण पटापट त्या फोममध्ये घालूया एक एक फुलं. त्याच्यामध्ये ना ग्रीन हे आहेत पान, ते फुलांच्या आत टाकून असं, हां एकदम करेक्ट.
पाणी ना.
सगळ्या फुलांना नाहीये पण ते पूर्ण.
सगळ्यात जिथे लीव ऑलरेडी आहे लीफ तिथे नको टाकू, जिथे नाही आहे तिथे लीफ टाक. लाल आणि तो पिंक आणि तो गोल्डन त्याच्यामध्ये मोस्टली नाही आहेत, पण ते कमी आहेत ना लीफ. किती आहे घेतले आपण? एक डझनच घेतले ना? ओके, एक डझन घेतलं आहे लीफ. काही हलत नाही ना? नाही.
मेरा चॉईस सबसे भारी है. ये भी ये भी मेरा ही चॉईस है ना.
सबसे भारी.
ये पता नहीं सबसे भारी है क्या, बट है अभी. No, no, no. ते माप कळत नाहीये, मध्ये छोटं मध्येच मोठं काय काय चालू आहे.
जल्दी करो जल्दी करो,
हे काय जल्दी करो जल्दी करो,
बप्पा आएंगे इसलिए जल्दी करो.
कोणतरी गाणं लावतंय.
हा, लावते लावते.
कोण लावतंय गाणा?
कोणाला मेसेज करते अकरा वाजता?
मला प्रोजेक्ट बनवायचा आहे, मी करून आली.
ओ my God, देणार कधी आहे? उद्या जायचंय?
उद्या. हा.
कोण देणार?
अरे, ऑनलाईन.
ऑनलाईन. मग ठीक आहे. गाईस, मी कशी शिवते बघा. मी करू शकते का शिवणकाम? काय वाटतं तुम्हाला?
ब्लॉगिंग सोडून आता शिवण कर, शिवणकाम.
तर हे पण करू शकते मी. I can do everything and
हां, तू शिव, मी blog बनवतो. नवीन नवीन डिझाईन, नवीन नवीन डिझाईनमध्ये शिव, मी ब्लॉग करीन त्याचा.
multitasking girl. तू ब्लॉग बनव, मी असे नवीन नवीन डिझाईन बनवते. ठीक आहे,
हम्म, चल जल्दी.
चलो डन हो गया अपना.
लवकर वाट बघूया, गणपती बाप्पाची वाट बघूया.
कोणतं लावू ना? कोणतं लावू?
तुम्ही सिल्वर लावू जरा.
डेकोरेशन का टेंशन हंड्रेड परसेंट, करिअर का झिरो.
झिरो पर्सेंट
छान वाटतंय.
कसं आलं पाहिजे रे माझं बघ कसं आलं.
ये ना प्रॉपर कर केलं
असं करूया,
नाही, हे खालचं असं उडत राहील, चालेल. ह्याला काय करणार,
ते आतमध्ये टाकूया ना खोलल्यावरती.
ते काही चिपकवायला लागेल ना काहीतरी.
ते खोलल्यावर आतमध्ये टाकून शकतो पाहिजे. तुम्ही पकड बघू मला कसं वाटतं.
तर असं काही आमचं हे डेकोरेशन आहे. याच्यात अजून खूप काही अजून बाकी आहे करायचं, ते मी तुम्हाला संध्याकाळी म्हणजे
जेव्हा व्हिडिओ अपलोड आम्ही करू तेव्हा दिसेलच तुम्हाला.
दाखवेन. व्हिडिओ अपलोड काय, सगळे व्हिडिओ अपलोड.
आमचा एक प्लॅन फेल झालेला आहे जो पी व्ही सी पाईपचा होता, ज्याच्यासाठी आम्ही पाईप आणले होते, पण तो प्लॅन वर्क झालेला नाही.
ते पाईप बघू शकता इकडे, पण तो पाईप स्टेबल राहत नाही आहे, त्यामुळे तो प्लॅन आम्ही चेंज केला आहे.
हां,
कारण इथे हवा खूप येते, हे बघा खिडकी आहे, तर त्याच्यामुळे हवा खूप येते इकडे.
आणि आता आम्ही आमच्याकडे खूप हवा येते, त्यामुळे तो स्टँड प्रॉपर स्टेबल होत नव्हता, म्हणून आम्ही आमचा प्लॅन चेंज केला आहे.
पण आता हे पण खूप छान वाटतंय.
सो हे आमच्या चा एकदम छान दिमागमध्ये आलेली छान आयडिया, ही आयडिया आहे माझी.
काही बोलते हम्म, तुझी आहे.
ठीक आहे, आता तुम्हाला हे एकदा डोसा आणि चटणी फॉर ब्रेकफास्ट.
तो आजचा नाश्ता असेल डोसा आणि चटणी. चला मग हे पसारा तुम्ही बघू शकता किती झालेला आहे.
अजून पण खूप सारे डेकोरेशन बाकी आहे, लाइटिंग बाकी आहे.
माझा आहे हो, नाश्ता माझा आहे.
तुझंच आहे, माझा उपवास आहे बाबा.
अरे हां, सॉरी सॉरी. चल नाश्ता करूया. चला तुम्ही पण मंडळी नाश्ता करून घ्या किंवा माझ्यासोबत नाश्ता करायला या.
Hi guys, welcome to a new vlog.
hi.
ही तर माहिती आहे तुम्हाला भूमिका, कालच तुम्हाला ओळख करून दिली आहे. आता आम्ही चाललो आहोत मे
मकर आणायला.
मकर आणि
मकर मकर आणायला, कारण आमचा प्लॅन फ्लॉप झाला. मी सकाळीच बोलले तुम्हाला.
लिफ्ट आलेली आहे.
लेट आलेले आहे. सो आम्ही चाललो आहोत मकर आणायला आणि फुलं वगैरे उद्याच्या पूजेसाठी ते सगळं आणायला चाललो आहोत डोंबिवलीला.
फडके रोडमध्ये.
हां,
फडके रोड. तर ठीक आहे, आम्ही आमचं पूर्ण डेकोरेशन झालं ते तुम्हाला दाखवूच कसं काय असणार आहे डेकोरेशन. आता तर रेडीमेडच आणणार आहे आम्ही. <laughs> आम्हाला जमलंच नाही ते बनवायला.
बनवता काही येत नाही.
नाही ॲक्च्युली बन जमलं असतं, ते हवेमुळे तो पाईप पडणार याची आपलं आम्हाला भीती वाटत होती.
पाईपला सपोर्ट नाही, त्याच्यामुळे आपण रिस्क नाही घेऊ शकत.
हां, सपोर्ट आपण टीचा बनवला होता, पण तो आपल्याकडे हवा किती आहे, आमच्या हवा एवढी हवा आहे आमच्याकडे की आमचे सगळे दरवाजे स्टॉपर लावून पण बंद होतात, एवढी हवा आहे.
माईक नाही घेतला.
माझा आवाज मोठा आहे. <laughs>
हीच बोलेल. चला मग भेटू.
चला मग आपण डोंबिवलीला. बाय बाय.
चार महिन्याचं फोर लागल. त्याला पण आता थ्री लागलाय. मार्च मध्ये थ्री, तर पण फोर लागला. त्याला डिसेंबर मध्ये, त्याला मार्च, चार महिन्याचं. घरी मस्ती करती नाही ना? घरी माहिती खतरनाक मस्ती करते. खाली बस, खाली बस, ये जे खाली बस, खाली बस. तिथं जाऊ नको हा, बोलू पडशील.
हो ना,
बोला.
चिकू, गणपतीची तयारी चालू
हम्म. लय गोड.
ऍक्च्युली मला मेहंदी काढता येत नाही, बट स्टील ट्राय करते.
आहे माझं. Oh my god, still you are trying. छान काढली पण. आणि हे आहे माझं फेस पॅक,
Very nice. Yes.
Hydrate करण्यासाठी येते.
और पीछे कौन बैठा है वो पहचान?
ब्युटी पार्लरचा पण कोर्स करून टाक, म्हणजे बाहेर जायला नको.
पीछे कौन बैठा है? पीछे कौन बैठा है? पीछे स्वप्नील का मम्मा बैठा है.
मतलब मेरी मम्मी समझे.
मेहंदी काढली तुम्ही? दाखवा जरा मेहंदी अशी. यांनी पण मेहंदी काढलेली आहे.
व्हेरी नाईस. हे काय हात चालू
मी काढली.
हो हो, तू काढलीस. Thank you so much.
जरी ऑर्डर द्यायला लागेल आता.
हा, माझी इन्स्टा I D me mention करते.
तुझ्याकडे ऑर्डर द्यावं लागेल.
हां, तुम्ही हिला ऑर्डर देऊ
हो हो, ठीक आहे.
ऑर्डर द्या.
शकता मेहंदीचं.
फ्रीमध्ये ना?
हा, फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये.
फ्रीमध्ये करणार आहे ते. मग तर सगळेच तुला मेसेज करतील.
<laughs> मग बोल सबस्क्राईब करायला.
फ्रीमध्ये, फ्रीमध्ये असेल तर.
फॉलो करायचं असतं.
हा, तुलाही फॉलो चांगला काढायचा, मोठा जरा, एकदम छोटा ना करू.
मी पण काढू.
काय काय काढलंय?
S P Swapnil Priyanka.
Swapnil Parab. No, Swapnil Parab. हे काय आता खाली? हं?
हार्ट येतो.
ए यार, वाटलं मी. एस पी.
नीट कर ना, ताट कर ना ते हात.
अरे ताट कसं करू, इथे सुजलेलं असतो पोट. काही
कशी वाटली तुला मेहंदी?
छानच आहे. पूर्ण भरते त्याला.
तुझ्या बायकोने काढली आहे. दोन शब्द सांग, व्यक्त कर तुझे.
काय
चांगले आले ना?
छान.
पक्का.
हम्म.
S P.
तू जरा जरी फुसलीस तर तुला मी बुक्का देणार, बुक्का.
तुमच्या सासूमा इथे झोपल्यात, कळलं ना?
सोनू.
म्हणूनच सांगतो ना मी तुला.